तर आज आमच्या भाचीचं म्हणजे घाना बांगड्याचा कार्यक्रम आहे. तर मी आता तिकडे जाणार आहे. त्यातून आनंदीचे हेअरकट करून आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवलंच. आणि मग आता म्हणलं तिकडे जाऊन यावं, कारण त्यांचा दोन तीन वेळा फोन आला होता, म्हणजे बऱ्याच आणि तिकडे स्वयंपाकाला अगोदरच गेलेले आहेत. तर आता मी आणि आनंदी पण जाणार आहोत, त्यामुळे गेलो. ते गाणं बांगड्याचा कार्यक्रम आहे आणि सुवासिनींचा पण कार्यक्रम आहे, म्हणजे सोने सुवासिनी आमच्या इकडे घालतात. तर त्यांनी मला सरप्राईज म्हणजे सरप्राईज दिलेला आहे. तर बघूया आपण काय दिलेलं आहे. चला तर आता आणि तिकडून आल्यावरती.
तर आनंदीचं हेअरकट करायला मीच घेऊन होते गेले होते, म्हणजे तिची शाळा सुटल्यानंतर तिकडून तसेच घेऊन गेले, कारण तिच्या पप्पांना असं कामांमुळे वेळ भेटत नाही. तर चला आपल्याला जेवढं होतं तेवढं मी माझ्या परीने करते, जेणेकरून त्यांना हेल्प व्हावी म्हणून. तर मी हेअरकटला तिला पार्लरमध्ये नेत नाही, कारण असं व्यवस्थित मला नाही आवडत पार्लरमध्ये केलेलं. एकदा दोनदा तिच्या पप्पांनी हे म्हणजे असं सलूनमधूनच करून आणलं होतं, तर मला आवडलं होतं. पार्लरमध्ये आमच्या तिथं शेजारच्या मुलींचं केले, पण असं व्यवस्थित केलं नाही, त्यामुळे सो मी इकडेच घेऊन गेले. आणि पहा, तुम्हाला म्हणलेच होते तर छान केलं आहे.
तर मस्त असं जात्याचं ते केलं होतं. तर आमच्या इथं जात्यावर आधी हळद दळतात, मग ती हळद नंतर नवरीच्या हळदीमध्ये मिक्स करतात. तर मस्त असं केलं होतं. ही होती आमची नवरूबाई भाची आमची. आणि आमच्या नानींना भरपूर अशी जात्यावली गाणी येतात, तर त्यांनी मस्त अशी गाणी म्हणलेले आहेत, पण मी नाही दाखवली. <laughs> चला असू द्या. तर ह्या दोन्ही म्हणजे आमच्या नानी आणि ह्या आमच्या चुलत आत्या भरपूर असं माणसं होती. आणि ही आता नवरीची आपण मेहंदी पाहूया छो थोडी. तर ही पहा आमच्या नवरूबाईची मेहंदी. तर ब्युटिफुल अशी मेहंदी काढली होती, दुल्हन मेहंदी काढली होती. आणि मस्त असं म्हणजे त्या दीदीने छान मेहंदी काढली होती, नाजूक डिझाईनमध्ये पूर्ण हात भरवलं होतं. आणि त्यानंतर ना मी आमच्या इथे अगोदर शेजारी राहायचे आमच्या, ते नंतर ना आता त्यांनी रानामध्ये फार्म हाऊस बांधले, मस्त असं घर बांधलेलं आहे. तर ते तिकडे शिफ्ट झालेले आहेत. तर त्यांच्या घरी पण अचानक बोलवण्यात आलं की सुवासिनीचा कार्यक्रम होतो आहे म्हणून. तर आमच्या इकडे कसं सगळ्या बायका मिळूनच सुवासिनीचा कार्यक्रम करतात. तर इकडे असं गावाकडे भरपूर असं कार्यक्रम होतात सुवासिनीचा किंवा कोणताही कारण म्हणजे फक्त
कसं खेडेगावात भरपूर असं लोक जेवण घातलं जातं सारखं सारखं. न आपलं देवीचं कारण म्हणजे ते आपलं अन्नदान करण्याचं काम हे मस्त असतं. तर सारखं आमच्या इकडे असं चालू असतं, ह्याच्या घरी त्याच्या घरी, आणि आम्ही मस्त असं एन्जॉय करतो. तुम्ही पाहत पाहत असाल तर. तर मी थोडीशी असे मी जरा लेटच गेले होते, तर असं पोळ्या करायला मला काही जमलं नाही हेल्प करायला. आणि तर नंतर ना मग म्हणलं चला तर आता वाढायला तरी थोडीशी हेल्प करावी म्हणून मी त्यांना मदत केली. आणि त्यांनी स्वयंपाक सगळा अगोदरच रेडी झाला होता त्यांचा, त्यामुळे काही माझा हात लागला नाही स्वयंपाकाला, कारण घरी पण असं जोडे पाहुणे येणार होते म्हणून जरा लेट आले मी. आणि चला असो, तर हे पहा तुम्ही सगळ्या बायका बसलेल्या आहेत, मी पण बसलेले आहेत. तर त्यांची दिदू पायल दिदू, तर तिला बोलले होते की मी ज की थोडासा कॅमेरा पकड म्हणून, कारण म्हणलं की थोडासा शूट घ्यावं म्हणून. तर नंतर ना मी घेतलं. आणि हे पहा तुम्ही सगळ्यांनी आम्ही बसलेलो आहे. तर नंतर ना ज्या देवांच्या सुवासनी घातले जातात आमच्या इकडे, तर त्या म्हणजे देवांचा गजर केला जातो. आणि मग नंतर ना सुवासनीला म्हणजे सात अकरा पाच असं जेवढ्या भेटत्या ना असं सुवासनी घातल्या जातात. नंतर ना आलेली म्हणजे माणसं असतील, व्यक्ती असतात, तर नंतर ना त्यांना असं जेवायला घालतात. आणि आमचं चाललं होतं <laughs> की आणखी म्हणजे आणखी बायका येणार होत्या, तर त्यामुळे म्हणजे म्हणत होत्या असं किती घालायच्या, तर त्यातून अशी लाईट गेली, त्यामुळे लाई लाईट गेल्यामुळे म्हणजे अंधार झाला असं झाला. इन्व्हर्टर होतं पण लाईट न मग त्यानंतर मग म्हणलं खिडक्या ओपन केल्यानंतर ना, कारण दुपारची वेळ होती, ऊनही भरपूर होतं आणि उजेडही नक्की म्हणजे जास्त येणारच होता. तर असं करून आवरून घेतलं. त्या अगोदर त्या म्हणजे म्हणजे पायलची काकी वगैरे त्या आधी पिपळ्याला जाऊन आल्या, तर तिथं आधी सुवासनी घातल्या आणि मग म्हणल्या घरी घालायच्या, तर तिकडं देवीला घालून आल्या होत्या आणि मग इकडे घालायच्या होत्या. आणि हे पा भैयानी त्यांनी भरपूर अशा व्यक्ती आल्या होत्या, पोरं सोरं म्हणजे जास्तच होती, पण खूप मजा आली आणि एन्जॉय केला. आणि स्वयंपाक पण खूप छान होता आणि डिफरंट म्हणजे त्यांनी त्या आंटी म्हणत होत्या उजव्या हाताने कुंकू लावायचं का इकडून कुंकू लावायचं, म्हणजे कसं अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज असं त्यांना म्हणायचं होतं. तर हां क्लॉकवाईजच आपण ते करतो की जातं जसं फिरतं तसं लावलं येतं कुंकू म्हणून. तर असं झालं, कुंकू लावून घे त्यांनी हे घेतलं. आणि त्यात माझ्या शेजारी बसलेल्या आहेत त्या अर्चनाताई, आमच्या आधी शेजारीच राहायच्या होत्या, तर माझी अशी बेस्ट फ्रेंड होती. तर असं आमचं काम आवरल्यानंतर ना आम्ही गप्पा टप्पा मारायचो, कुठ कुठे असलं तरी म्हणजे. पण आता त्या तेवढ्या दिवस झाले तिकडे गेलेल्या आहेत त्या, तिकडे गावी पण गेल्या होत्या आणि तिकडून तशाच मग त्यांनी रा रानात शिफ्ट झाले तर ते तिकडेच गेल्या. तर आमची बऱ्याच दिवसांनी अशी भेट झाली होती, तर आमचं चाललं होतं.
तर अशा रीतीने इकडला कार्यक्रम हा संपन्न झाला. तर गप्पा टप्पा आम्हाला जास्त दिवसांनी भेट झाली होती, तर आमच्या भरपूर अशा गप्पा चालल्या होत्या. आणि नंतर ना तुम्ही आणि त्यामध्ये नाचणीच्या पापड्या होत्या, मला भरपूर आवडतात आधीपासून. तर ह्या इथून पुढे कार्यक्रमात पाहणार आहात तुम्ही माझ्या भाचीचा घाणा बांगडे जात्यावरची गाणे वगैरे. तर आमच्या नानींनी आत्यानी म्हटलेले आहेत. तर फुल एन्जॉय करा, आम्हीही एन्जॉय केला, तुम्हीही एन्जॉय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. बरं चला तर पाहूया.
बांधिली सुपारी बांधिली नवऱ्या
बाळाची माव बाईळ
घास
घास घास गय तिळी बाईन तिळी तांदळाचा घास, तिळी तांदळाचा घास नवरी सोन्याचा घोस घोस गय. येसवदे बाईन नवरी सोन्याचा घोस.
तुझा घास तांदूळ तुझा घास, नवऱ्या मोत्यान याचा घोस. बांधिली सुपारी बांधिली नवऱ्या
घास घास गय तिळी बाईन तिळी तांदळाचा घास, तिळी तांदळाचा घास नवरी सोन्याचा घोस घोस गय. येसवदे बाईन नवरी सोन्याचा घोस. माम मंडळ आलं बाई नाही, माम मंडळ आलं बाई नाही, नाही ग माम मंडळ आलं बाई नाही, आलं बाई नाही, माम मंडळ आलं बाई नाही, नाही ग माम मंडळ आलं बाई नाही.
बाळाची माव बाईळ नाही.
बांधिली सुपारी बांधिली.
मला माहिती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला आहे आणि thanks for watching. अशाच अनेक व्हिडिओमध्ये भेटूया आपण आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ब.